नमस्कार मित्र हो, मी रामेश्वर बद्दार, Marathwada Neta यूट्यूब मध्ये मी आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. तेलंगणातील सदाशिव पेठ येथे काशी पीठाचे जगद्गुरू डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामी यांच्या 71व्या जन्मदिवसानिमित्त आल्यानंतर या भव्य सभागृहातून काही बोलावं, काही चिंतन करावं असा मी विचार या ठिकाणी मला वाटला. मित्र, काल परवा एक 4 दिवसामध्ये मुखेडचे आमदार, त्याचबरोबर नायगावचे आमदार, मंत्री बोर्डीकर आणि रमेश कराड यांच्या संदर्भात जे काही वक्तव्य झाल्याची चर्चा आहे, यामुळं मला वाटतं की अधिकारी कर्मचारी मुजोर झाले की लोकप्रतिनिधीची प्रशासनावर पकड राहिली नाही. हा चिंतनाचा गंभीर विषय आहे. आणि मला आठवत आहे, अर्थशास्त्रज्ञ वि म दांडेकर यांनी म्हटल्याप्रमाणे संघटित नोकरशाही हा लोकशाही पुढचा धोका आहे. आणि हे म्हणत असताना काल परवा ममदापूर येथे जनता दरबारात जेव्हा आमदार रमेश आप्पा कराड म्हणाले, अरे तू काँग्रेसचं काम करतो का, जनतेची अडवणूक करतो का? मित्र हो, यात काही चूक नाही. एखादा मंडळ अधिकारी असेल, आमचं म्हणणं आहे संबंधित तहसीलदारवर कारवाई केली पाहिजे, कारण मंडळ अधिकाऱ्याची काय माय हरगल्या हो, चुकीचं वागायचे.
कुठलाही पण कुठला हे का वर्गीय काँग्रेसचा कार्यकर्ता आहे का तू? नीट नोकरी करायची का नाही? हा, काय नाही, नोकर आहेस का काँग्रेसचा तू? नखरे केले तर माझ्याशी गाठ आहे, लक्षात ठेव. आलं का लक्षात? सगळं काँग्रेसचं काम करतो हा, जाणीवपूर्वक अडवणूक करतो का शेतकऱ्यांची? मग
जे आहे त्यांचं
हा गावातील काँग्रेसच्या पुढाऱ्यांचा ऐकून गोरगरीब शेतकऱ्यांची अडवणूक करतो.
आणि अशा प्रकारे जर राजकारणात कुरघोडी करण्याचा प्रयत्न करणार असतील, सौ चूहे का के बिल्ली हाथ को निकली म्हणणारी देशमुख कंपनी जर चुकीच्या पद्धतीनं बोलणार असेल तर ही अत्यंत गंभीर आणि चिंताजनक बाब आहे. मग या ठिकाणी मुजोर अधिकारी आणि कर्मचाऱ्याचा बंदोबस्त झाला पाहिजे. बोर्डीकर मंत्री परभणी जिल्ह्यात एका कार्यक्रमात म्हणाल्या की कानाखाली आवाज काढेन. अहो, लोकप्रतिनिधीला 5 वर्षानं हिशोब द्यावा लागतो, लोकांकडे जावं लागतं आणि वारंवार सांगून सुद्धा वजन ठेवल्याशिवाय जर काम होणार नसेल तर तळपायाची आग मस्तकाला जाते. लोकांना शब्द दिलेले असतात, आम्ही तुमचं काम करू, आणि या ठिकाणी जर अधिकारी कर्मचारी मुजोर होणार असतील आणि दिलेल्या आदेशाचं, दिलेल्या सूचनाचं पालन करणार नसतील तर लोकप्रतिनिधींनी सुद्धा चिंतन करायची वेळ आली आहे.
किती भरपूर असं सालगड्यासारखं कोणाचं काम केलं ना, याद राख, मेघना बोर्डीकरचा शब्द आहे, कानाखाली खाली लागतात, बिलकुल चालणार नाही. काय असे नखरे पगार कोण देते? हा, त्यातलं चमचेगिरी बिलकुल चालणार नाही. आत्ताच्या आत्ता बडतर्फ करून टाकील सांगते. चमचेगिरी कोणाची करायची नाही, याद राख. काय इथं कारभार करतो मला माहिती नाही का? मुद्दाम मी सीओ मॅडमला तिथं बोलवलंय. हमाली करायची ना, सोडून दे नोकरी.
अशाच प्रकारची घटना मुखेड मतदारसंघाचे आमदार यांनी एका अधिकाऱ्याला तू काय समजतो, पैसे तू एवढे हायकोर्टाचा आदेश पाळत नाही का? अहो, त्यांना कंटेम्प्ट ऑफ कोर्ट केलं पाहिजे, सहकार मंत्र्याकडून त्यांच्या विरोधात कार्यवाही केली पाहिजे, जॉईंट रजिस्ट्रार कडून कारवाई केली पाहिजे. फक्त त्यांना बोलून प्रश्न सुटणार नाही, तर या मुजोर अधिकाऱ्यांना कुठंतरी लाज वाटली पाहिजे की आमदार सांगून सुद्धा तुम्ही ऐकत नाहीत. नायगावचे आमदार म्हणतात भर चौकात चंदी काढून तुला नागवा करून मारेन. अहो, तळपायाची आग मस्तकाला जाते. सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत लोकांना उत्तरं द्यावी लागतात, लोकांचे काम करावे लागतात. त्यांच्या अधिकाऱ्यासारखं कर्मचाऱ्यासारखं बिनजाव गंड्याव अशा प्रकारची भूमिका जमत नाही. आणि या ठिकाणी सत्ता गेल्यामुळं बेचैन जल बिन मछली नृत्य बिन बिजली अशा प्रकारची अवस्था असलेली जेव्हा लोकप्रतिनिधी हे ज्यावेळेस चुकीच्या पद्धतीनं वागतात, त्याचं भांडवल करतात, परळी पॅटर्न का म्हणतात, अहो कशाला बोलायला होता. आणि सहकार महर्षी दिलीपरावजी म्हणतात आम्ही लोकांचे कम नसतील तर आम्ही काम करून घेतो. साहेब, अहो लय आदर आहे लोकांना तुमच्याविषयी, पण सभासद करून घेत नाहीत. कमला तर घोडे लावायचा पाप होत आहे आणि शेतकऱ्याला योग्य वेळी लोन दिलं जात नाही, तोंड बघून साखर कारखान्याला दिलं जातं. म्हणून राजकारणातल्या गटातटामुळं मुजोर अधिकारी हे माझाच चाललेले आहेत. तुम्ही म्हणाल राव मुजोर म्हणताय, माझाच चालले. होय होय होय, यांचा बंदोबस्त झाला पाहिजे. रमेश कराड यांनी बोललेल्या त्या मंडळाधिकाऱ्यावर कार्यवाही झाली पाहिजे. त्यांच्यावर शक्य नसेल तहसीलदारवर झाली पाहिजे, त्याचबरोबर DDR वर झाली पाहिजे. त्याचबरोबर बोर्डीकर या भर सभेत बोलल्या. कधी बोलतोय माणूस? पिसाळलेलं कुत्रं चावले का यांना लोकप्रतिनिधीला? आणि विरोधक मात्र टपून बसलेले असतात. आणि या सोशल मीडियामुळं की बिलकुल एवढी प्रचार आणि एवढी प्रसिद्धी होत असते. म्हणून अशा एका परिस्थितीमध्ये मित्र शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉरवर्ड करा. धन्यवाद.